नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदाचा हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. 2 जुलै वार आहे मंगळवार. या दिवशी आलेली आहे योगिनी एकादशी. योगिनी एकादशी ही श्रीहरी विष्णू यांना समर्पित असते. या दिवशी लक्ष्मी माताची पूजा केली जाते. यावर्षी जुलै महिन्याचं पहिलं व्रत योगिनी एकादशीचं आहे. दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला योगिनी एकादशी व्रत केले जाते. यावर्षी योगिनी एकादशी व्रताच्या दिवशी दोन शुभयोग तयार होत आहेत. त्यापैकी एकामध्ये जर तुम्ही पूजा करत असाल तर कोणतेही शुभ कार्य केले असेल तर त्या शुभ कार्याचं तिप्पट फळ तुम्हाला मिळत असते. या एकादशीचं एवढं महत्त्व आहे. योगिनी एकादशी फक्त पृथ्वीवरच नाही तर स्वर्ग आणि नरकातही तिच्या पुण्यलाभासाठी प्रसिद्ध आहे. म्हणून आपण जे नकळत कळत झालेले जे पाप आहे ते नष्ट होत असतात. म्हणून या एकादशीला अत्यंत महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे. म्हणून योगिनी एकादशीचे व्रत जर केले तर आपल्या जीवनामध्ये दारिद्र्य संकट कमी होतात आणि जीवनामध्ये 7 पिढ्याचे दारिद्र्यसुद्धा कमी होत असते. जर आपण या दिवशी काही उपाय जर केले त्याचं निश्चितच फळ आपल्याला लाभत असते. त्यामुळे आपल्याला मोहिनी एकादशीच्या दिवशी आपल्याला घरामध्ये एक पान या झाडाचे घेऊन यायचे आहे आणि त्याची विधिवत पूजाही करायची आहे आणि इथे अर्पण करायचं आहे. आणि एका रात्रीतून तुमचं नशीब चमकेल. अत्यंत प्रभावशाली हा उपाय आहे व तुमच्या जीवनामधील नकळत कळत झालेले जे पाप आहे ते सुद्धा नष्ट होईल. 7 पिढ्याचे दारिद्र्यसुद्धा कमी होतील, पितृदोष कमी होईल आणि घरामध्ये जी नकारात्मकता आहे ती सुद्धा दूर होईल व त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये कोणतेही वाईट संकट येणार नाही. असा अत्यंत प्रभावशाली उपाय तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तुळस ही अत्यंत प्रिय म्हटली गेलेली आहे. तुळशीचे मंजिरी जे आहे त्याचबरोबर तुळशीचे पान जे आहे जोपर्यंत आपण नैवेद्यामध्ये टाकत नाही किंवा तुळशीच्या ज्या मंजुळा आहेत तर त्या श्रीहरी विष्णू यांना अर्पण करत नाही तोपर्यंत नैवेद्य ग्रहण करत नाही. त्याचबरोबर आपल्याला कोणतेही निश्चित फळ मिळत नाही. कारण मंजुळा व जे तुळशीचे पान आहे त्याला आध्यात्मिक महत्त्व दिलेलं आहे आपल्या वास्तुशास्त्रामध्ये. तुळशी धार्मिक व आध्यात्मिक वैज्ञानिक दृष्टिकोनातून मानवी जीवनासाठी सर्व प्रकारच्या कल्याणासाठी त्याचबरोबर घरामधील जे वादविवाद आहे ते कमी करण्यासाठी तुळशीला जल अर्पण केल्यास घरामध्ये दुःख संकट येत नाही. म्हणून म्हणून आपल्या घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहावी, घरामध्ये संकट विघ्न न यावे, त्यासाठी तुळशी माताला जल अर्पण केले जाते. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हटला जातो. या मंत्रामुळे घरातील जी दारिद्र्य आहे ती कमी होत असते. पैसा, धन, ऐश्वर यामध्ये नेहमी बरकत होत असते. माता लक्ष्मी अखंड स्वरूपात तुमच्या घरामध्ये वास करत असते.
रोजच्या पूजेमध्ये किंवा रोजची पूजा जेव्हा असते तेव्हा नैवेद्य आपण अर्पण करत असतो, त्यावेळेस नैवेद्यामध्ये जर आपण हे जे तुळशीचं पान आहे हे एखाद्या खिरीमध्ये प्रसादामध्ये जर टाकले नाही तर श्रीहरी विष्णू हे जे नैवेद्य आहे ते ग्रहण करत नाहीत.
एवढं महत्त्व तुळशीच्या पानाला दिलेलं आहे. चला तर जाणून घेऊया उपाय कसा करायचा आहे. तर पहा, आपल्याला ज्या दिवशी एकादशी आहे त्यांच्या अगोदर आपल्याला हे पान तोडून घरामध्ये ठेवायचं आहे किंवा तुम्ही दुसऱ्या दिवशी विकत आणून हे जे पान आहे याचा उपाय करू शकता. ते पान आपल्याला ताटामध्ये ठेवायचं आहे, गंगाजल टाकायचं आहे, शुद्ध जल टाकायचं आहे आणि स्वच्छ पुसून घ्यायचं आहे
आणि त्यानंतर आसन टाकायचं आहे आणि हे स्वच्छ पान एका प्लेटमध्ये ठेवायचं आहे. सर्वात प्रथम आपल्याला प्लेटवर स्वस्तिक काढायचं आहे हळदीच्या साहाय्याने. त्यानंतर हे जे पान आहे आणि त्यानंतर ते पान जे घेतलेलं आहे तुळशीचं, त्यावर तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे ती लिहायची आहे. त्यानंतर हे जे पान आहे आणि त्यानंतर तुम्हाला त्या प्लेटवर हे जे पान आहे हे ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला श्रीहरी विष्णू यांचं विष्णू सहस्त्रनाम 3 वेळा पठण करायचं आहे. त्यानंतर लक्ष्मी देवीची आरती म्हणायची आहे आणि त्यानंतर श्री विष्णुदेवाय नमः हा मंत्र 108 वेळा म्हणायचा आहे. आणि आरती म्हटल्यानंतर तुम्हाला नैवेद्य अर्पण करायचा आहे. खिरीचा करू शकता, त्यामध्ये जे तुळशीचं पान आहे ते आवर्जून टाका. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे घरातील दारिद्र्य संपून जाते, घरामध्ये चांगले कार्य घडायला लागतात व घरामध्ये चांगले लग्न कार्य घडायला लागतात, घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहावे. समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.